हे सगळे सोयरे जे आहे हे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही असं माझं मत आहे. यामध्ये मराठा समाजाला सुद्धा मला त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. हे ठीक आहे की तुम्ही ओबीसीच्या सतरा अठरा एकोणीस टक्के जे काही आरक्षण शिल्लक राहिलं आहे त्याच्यामध्ये येण्याचा आनंद तुम्हाला मिळतोय, तुम्ही जिंकलात असं तुम्हाला वाटतंय. पण तुम्ही एक दुसरी एक बाजू लक्षात घ्या की या सतरा टक्क्यामध्ये आता जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोक येतील. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तर वेगळे आहेत, पण हे चोपन्न टक्के, तुम्ही एक वीस टक्के जरी म्हटलं तरी ते पंच्याहत्तर टक्के हे सगळे जे आहेत एकाच ठिकाणी येते. ई डब्ल्यू एस खाली तुम्हाला आतापर्यंत जे केवळ दहा टक्के आरक्षण तुम्हाला मिळत होतं की ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आरक्षण त्या दहा टक्क्यामधलं पंच्याऐंशी टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत होतं, ते आता यापुढे मिळणार नाही. ओपनमध्ये जे उरलेले चाळीस टक्के होते त्याच्यामध्ये तुम्हाला परत आरक्षण मिळत होतं, ते सुद्धा तुम्हाला आता मिळणार नाही. म्हणजे एकूण पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही खेळत होता, दहा टक्के ई डब्ल्यू एस आणि उरलेले चाळीस टक्के, या पन्नास टक्क्यामध्ये तुम्हाला संधी होती, ती संधी गमावून तुम्ही, आणि तिथे दुसरं कोणच नाही आहे त्या पन्नास टक्क्यामध्ये, शेड्यूल कास्ट नाही, शेड्यूल ट्राईब नाही, ओबीसी नाही, जवळजवळ चौऱ्याहत्तर टक्के समाज हा तिथे नाहीच. त्या पन्नास टक्क्यामध्ये फक्त मोठा मराठा समाज, दोन तीन टक्क्यात असलेला ब्राह्मण समाज आणि लहान लहान समाज, एखादा जैन वगैरे असे काय असेल तर, ह्या सगळ्यांवर आता पाणी सोडावं लागेल. आणि सतरा टक्के असलेले जे शिल्लक आहे त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींबरोबर जे आहे तुम्हाला झगडावं लागेल. म्हणून ठीक आहे, ओबीसीचं आरक्षण त्याला धक्का लागणार नाही, धक्का लागणार नाही असं म्हणत बॅकडोर एंट्रीनं जे आहे ते प्रयत्न करता येतात, पण त्याच्यामुळे तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये जे तुमचा तुमची संधी होती ती तुम्ही गमावून बसता, हे सुद्धा तुम्हाला विसरता येणार नाही. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहे. जात ही जन्माने येते, ते एखाद्याच्या शपथपत्राने येते का?
किंवा एखाद्याच्या ॲफिडेव्हिटने ते जात बदलता येते. जात मुळात जन्मानं माणसाला मिळत असते. म्हणून असं जर कोणी म्हणत असेल की आम्ही शंभर पत्र रुपयाचं पत्र देऊ किंवा असंच पत्र देऊ आणि आमची जात झाली, अजिबात हे होणार नाही. हे कायद्याच्या विरुद्ध होईल. आणि पुढे हे सगळे जर असे नियम सगळ्यांनाच लावायचे तसं जर म्हटलं, दलित आदिवासी यांना सुद्धा, मग काय होईल? मग दलितांमध्ये पण कोणी घुसतील, आदिवासीमध्ये सुद्धा कोणी घुसतील. कारण तूर्त तुम्ही घाईघाईने जे वाचलं त्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये हे schedule caste, schedule tribe, O B C ह्या सगळ्यांना ते लागू आहे. मग मला दलित समाजाच्या नेत्यांना सुद्धा, आदिवासी समाजाच्या नेत्यांना सुद्धा विचारायचं आहे की याचा काय पुढे काय होणार? अलीकडेच मला माहिती आहे की एक भांडण असं चालूच आहे की खोटी सर्टिफिकेट घेऊन आदिवासी समाजाची मध्ये नोकऱ्या घेतल्या, सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर निर्णय दिला की त्या सगळ्यांना काढा जे खोटे आहेत आणि त्यांना त्याच्यावर भरपाई करा. तो प्रश्न अजून सरकार सोडवता सोडवता नाकी नऊ येत आहे. आता याच्या पुढं याच्या पुढे अशा रीतीने आदिवासीला सुद्धा लागू होणार का, दलितांना सुद्धा लागू होणार का? म्हणजे सगळं उघडच करून टाकलं. कोणी पण या एक ॲफिडेव्हिट करा, एक पत्र द्या, काहीतरी झालं. मला वाटतं हे सगळं जे आहे हा I wash आहे. ओबीसीवर अन्याय केला जातोय की मराठ्यांना फसवलं जात आहे, याचा अभ्यास आपल्या सगळ्यांना करावा लागेल. ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल. कुणी अशा मागण्यांसाठी जर पोलिसांना मारलं, कोणाची घरं जाळली आंदोलन म्हणून, तर गुन्हे मागे घ्या. सरकारी भरती करायची नाही इतरांची, त्यांच्यासाठी वेगळं ठेवायचं. मग किती ठेवायचं त्यांच्यासाठी, ते प्रमाण किती ठेवायचं? क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते न्यायालयामध्ये आहे, तोपर्यंत मराठा समाजातील सगळ्यांना शंभर टक्के शिक्षण मोफत द्या. का बरं मराठा समाजाला द्या शंभर टक्के शिक्षण मोफत?
सर्व ओबीसी, दलित, आदिवासी, ओपन हे सगळ्यांनाच द्या ना, सगळ्यांनाच द्या. कधी ब्राह्मण समाजाला सुद्धा द्या, सगळ्यांनाच द्या, फक्त एकालाच द्या.